नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ऊसाची नवीन जात बघणार आहे. ह्या नवीन जातीची वैशिष्ट्य काय आहेत, ती कोणत्या जातीपासून संकरातून तयार झालेली आहे, कुठे तयार झालेली आहे, कोणत्या रोगाला ती कमी प्रमाणात बळी पडते आणि इतर त्याची वैशिष्ट्य काय आहेत ती आजच्या व्हिडिओमधून मी शेतकरी बांधवांसाठी सांगणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना आणि माझ्या व्हिडिओ पाहणाऱ्या मित्रांना नम्र विनंती आहे की व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 15012 फुले-15012 ह्या व्हरायटीबद्दल आपण आज माहिती घेणार आहे. तर 15012 ही कोणाच्या संकरातून ही निर्माण झालेली आहे? तर फुले-265 आणि को 94008, फुले-265 आणि 94008 या व्हरायटी या क्रॉसमधून ही 15012 ही व्हरायटी निर्माण झालेली आहे. आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडला असेल की कोणत्या संशोधन केंद्रातून ही तयार झालेली आहे, तर मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे ही ऊसाची जात तयार झालेली आहे. मध्यम कालावधीत जात आहे मित्रांनो. तिन्ही हंगामासाठी चांगली आहे. आडसाली, सुरू आणि पूर्व हंगामी तिन्ही हंगामासाठी येते. चोपन्न जमिनीमध्ये पण उत्तम प्रमाणे उगवण क्षमता आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे चोपन्न जमिनीमध्ये. ह्या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य काय तर ह्याला तुरा उशिरा येतो आणि कमी प्रमाणात येतो मित्रांनो. तुरा येण्याचं प्रमाण ह्याला कमी आणि उशीर आहे. तिन्ही हंगाम तुम्हाला सांगितले कोणत्या कोणत्या हंगामात येते. तिन्ही सुरू, पूर्व हंगामी, आडसाली या तिन्ही हंगामात ही व्हरायटी येते. आता याची वैशिष्ट्य बघूया आपण. ही जी 15012 जी व्हरायटी आहे ह्याचं वैशिष्ट्य काय तर ही सरळ वाढणारी व्हरायटी आहे. दोन कांड्यामध्ये अंतर चांगलं आहे, कांड्या जाडजूड चांगल्या सुटत आहेत, हे पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं, पाण्याचा ताण सहन करणारी व्हरायटी आहे, रेजिस्टन्स पॉवर चांगली आहे ह्याची. पाण्याचा ताण ही जरी पाणी एखादं कमी जास्त झालं तरी लगेच याला धशी पडत नाही किंवा ही मधून पोकळ ऊस होत नाही, म्हणजे पाण्याचा ताण सहन करणारी ही व्हरायटी. तुरा कमी प्रमाणात येतो, तसंच तुरा येण्याचं प्रमाण हे उशीर आहे एकदम, म्हणजे लवकर तुरा काय याचा येत नाही, म्हणजे यायला याला वेळ लागतो तुरा यायला. ह्याचे जे डोळे आहेत मित्रांनो, म्हणजे ऊसाचे डोळे आहेत ते अगदी बारीक आहेत. लहान डोळे असल्यामुळं ते असे 265चे डोळे कसे असतात, मोठे असतात, ते तुटू शकतात, तसे ह्याचे डोळे नाही आहेत. ह्याचे डोळे अगदी लहान आहेत, कमी प्रमाणात, एकदम बारीक अशा अंगाबरोबर असल्यामुळे ह्याचे मोडतोड होत नाही या डोळ्यांची.
ह्याचे डोळे लहान आहेत आणि त्यामुळे तुटफूट होत नाही जास्त. दुसरं महत्त्वाचं, खोडवा ह्याचा ऊस चांगला येतो पिकाचा. ह्या 15012चा खोडवा चांगल्या प्रमाणात येतो. पाचट सहज निघतं, पाचट निघायला काय अडचण येत नाही. 8005चं कसं पाचट जरा जरा जड असते, तसं हे पाचट नसते. पाचट ह्याचं हलकं असते, म्हणजे निघून जातं पाचट. चाबुकणी, मररोग, लालकूज ह्याला कमी प्रमाणात बळी पडते. चाबुकणी असेल, मररोग असेल, लालकूज असेल, ह्यांना कमी प्रमाणात बळी पडते. तसंच कांडी रोग असेल, शेंडा रोग असेल, परत खोडकीड असेल, ह्याला पण मध्यम प्रमाणात बळी पडणारी ही व्हरायटी आहे. चोपन्न जमिनी तुम्हाला सांगितलं, अतिशय उत्तम उगवण क्षमता आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे. मित्रांनो, रसवंतीसाठी ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट व्हरायटी आहे. रसवंती ऊसाची जे ऊसामध्ये आपण जे रसवंती 86032 ह्या व्हरायटी कशा असतात, ऊसाला गोड व चव आणि जास्त खपणारे असतात. 265ची वगैरे रसवंतीला कोण घेत नाही, तसं ह्या व्हरायटीला 15012ला रसवंतीसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. तर मित्रांनो, मध्यम कालावधीची आहे. ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे ही विकसित केलेली व्हरायटी आहे. व्हरायटीचे वैशिष्ट्य तुम्हाला सांगितले, चांगल्या पद्धतीचे आहेत. उंच वाढणारा ऊस आहे, लोळत नाही. चाबुकणी, मररोग, खोडकिडा, कांडीकिडे ह्याला कमी प्रमाणात बळी पडते. तसेच चोपन्न जमिनीत अतिशय उत्तम येणारी ही व्हरायटी आहे. त्यामुळं 15012 ही व्हरायटी लावण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी व्हरायटी आहे. त्यामुळे ही तुम्ही तिन्ही हंगामासाठी हिला शिफारस केलेली व्हरायटी विद्यापीठाने केलेली किंवा संशोधन केंद्राने सांगितलेली ही व्हरायटी आहे. त्यामुळे ही व्हरायटी आपण तुम्ही शेतकरी बांधव तिन्हीही हंगामासाठी लावू शकतात. तर शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल शेतकरी बांधवांना, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून ज्यांना माहिती हवी असेल ह्या व्हरायटीची त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद.